गळ्यात किलोभर सोनं, ऑडी कार आणि खिशात पिस्तूल घेऊन नेहमी एंट्री करणारे पंढरीनाथ फडके अर्थात पंढरी शेठ फडके हे नाव पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात प्रत्येकाला तोंडपाठ आहे. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यत म्हणजेच पंढरी शेठ असं समीकरण बनलं होतं. पण या नावासोबत अनेक वाद आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीसुद्धा जोडली गेली होती. महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं आज दुपारी निधन झालं आहे. पंढरीनाथ फडके हे मूळचे पनवेल येथील विहीघर गावातील राहणारे होते. बैलगाडी शर्यतीचे ते प्रचंड शौकीन होते. पंढरीनाथ फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. एकोणीसशे शहाऐंशीपासून ते बैलगाडा शर्यतीचा त्यांना नाद लागला. बैलगाडा शर्यतीतून अमाप पैसा कमावला. बैलगाडा शर्यतीमधील सर्वात जास्त शर्यत जिंकलेला आणि सर्वात नामांकित बादल बैलही त्यांच्याकडे आहे. पंढरीनाथ फडके हे पूर्वाश्रमीचे शेकापचे नेते होते. मध्यंतरी त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी भाजपशी हातमिळवणी केली. मात्र फडके आपली दहशत कायम ठेवून होते. अनेक प्रकरणामुळे ते कायम चर्चेत होते. गोल्डमॅन म्हणूनही त्यांची ओळख होती. गळ्यात सोन्याची चैन आणि हातात सोन्याचं कडं घालून ते बैलगाडी शर्यतीत नेहमी हजर राहत होते. त्यांच्यावर पंढरी शेठ फडके विहीघरवाला बिनजोड छकडेवाला या नावाने गाणंही तयार करण्यात आलं होतं. हे गाणं चांगलंच व्हायरल झालं होतं. काही वर्षापूर्वी कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणात फडकेंना अटक झाली होती. काही काळ त्यांची रवानगी तुरुंगातही करण्यात आली होती. पण अलीकडेच ते जामिनावर बाहेर आले होते. जेलमधून बाहेर आल्यानंतर पंढरीनाथ फडके यांची प्रकृती खालावली होती. या परिस्थितीतही ते बैलगाडा शर्यतीत हजर राहत होते. त्यांचे समर्थक हे त्यांना अक्षरशः उचलून गाडीत बसवत होते. अखेरीस आज अशा अल्पशा आजाराने पंढरीनाथ फडके यांना देवाज्ञा झाली. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या निधनामुळे बैलगाडा शर्यत असोसिएशनची मोठी हानी झाली असल्याची भावना आहे.